कार्यक्रम आहे हा दासगणू भक्त मंडळ आणि सायन्स कॉलेज या दोघांच्या विद्यमाने कार्यक्रम ठेवण्यात येत असतो. दरवर्षीचा गीता जयंतीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असतो. हा यावेळेस 16 तारखेला ठेवला होता, परंतु काही अडचणीमुळे नांदेड बंद असल्या कारणाने तो आता 19 तारखेला ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये विविध शाळा भाग घेतात. त्या याच्यामध्ये पठण, पाठांतर आणि उच्चार या गोष्टीला महत्त्व दिलं गेलेलं असतं आणि आत्तापर्यंत हा 9वं वर्ष चालू आहे या कार्यक्रमाचं. तर या याच्यामध्ये आता 14 शाळांनी भाग घेतलेला आहे आणि 9व्या अध्यायाचं भगवद्गीता 9वा अध्याय याचं पठण पाठांतर स्पर्धाही होत आहे. तर या याच्यामध्ये 14 शाळांपैकी आता कार्यक्रम चालू आहे हा. आणि या याच्यासाठी मूळ उद्देश असा आहे की धर्मजागृती आहे.
यामागील आपला मूळ उद्दिष्ट आहे.
या याच्यामध्ये मुलांचं बौद्धिक क्षमता कशा पद्धतीची आहे आणि त्यांनी या याच्यासाठी संस्कृत अध्ययनाच्यातून होणारा जो लाभ आहे तो त्यांना कळावा, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे.
झाले.
या पिढीच्या याच्यातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना पुस्तकातून ते अभ्यास करणे आणि पाठ करणे हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे. कारण का मोबाईलच्या याच्यातून विश्वाच्या याच्यामध्ये ही गोष्ट होणं शक्य नाही आहे. हातामधल्या पुस्तकाच्या याच्यातून पाठांतर ही सगळ्यात महत्त्वाची संकल्पना जुन्या पद्धतीची आपली करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी हे आयोजन करण्यात आलेलं आहे भगवद्गीता पाठांतर स्पर्धेचं आणि हे दरवर्षी होणार आहे.